1.5 महिना झाला असेल आपण आंबेगाव तालुक्यातल्या या कृष्णवाडी म्हणजे गिरवली गावच्या कृष्णवाडी या ठिकाणी आलो होतो आणि आपल्याला भाऊसाहेब सैद यांनी बोलवलं होतं. त्यांचं काय म्हणणं होतं का हा जो डावा कालवा आहे या डाव्या कालवा साखव पुलाचं काम मंजूर झालं, त्याचं काहीतरी 45 लाख का काहीतरी समथिंग अमाऊंट आहे. आता मला काही सांगता यायची नाही, ती त्यांनाच विचारेल मी. तर त्यावेळी असं झालं होतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल इथल्या लोकांना, आणि त्या ठिकाणी एक पिलर होता मधला इथं आणि एक इकडं. तर याचं जेव्हा पाया उकरायचं काम ज्यावेळी झालं होतं त्यावेळी सईद साहेबांनी आपल्याला बोलवलं आणि सईद साहेबांचं म्हणणं होतं ही जी जमीन आहे अख्खी त्याला कुठेही दर नाहीये. तुम्ही जर पलीकडे जर कॅमेरा दाखवला तर ती जी पलीकडे जमीन आहे ती अजून फुल खड्ड्यात आहे आणि हा म्हणजे वारंवार फुटतात तुटतात, अजिबात मुरुम नाही. आणि असं असून देखील या ठिकाणी झालं असं की कमी खोलीवर खड्डे घेण्यात आले, खाली मुरुम लागला नव्हता तरी देखील ते खड्ड्यामध्ये यांचं कॉलम भरायचं काम सुरू होतं. तर मग पुढं काय झालं, ती बातमी झाली, सगळीकडं व्हायरल झाली, त्याची दखल घेतली वगैरे, मग पुढं काय झालं ते तुम्ही सांगा. बोला.
आपण इथं JUNNAR TIMESच्या माध्यमातून बातमी केल्यानंतर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांच्यापर्यंत आपण तक्रारी केल्या आणि मग डेप्युटी इंजिनियरने आपल्याला असं सांगितलं की ते दोन्ही साईटचे जे ते याचं पुलाचे जे एस्टिमेट आहे त्याच्यामध्ये आपण इथं साईटवर इन्स्पेक्शन करून त्यानुसार आपण त्यात बदल करणार आहोत म्हणून. मग त्यांनी काय केलं की दोन्ही साईडचे जे मातीवर ज्या फुटिंग घेतल्या होत्या त्यांनी अबॅटमेंटच्या, ते त्यांनी त्याला तोडायला लावलं आणि त्याचं मग आधी खाली खोल घेऊन त्याच्यावर त्यांनी डिझाईन बदली करून दिलं आणि म्हटलं त्याची रुंदी जी आहे ती आपण जास्त घेतलेली आहे. परंतु प्रकार असा झाला की ते दोन करत असताना त्यांनी मधला कॉलम मात्र जो आहे तो बऱ्यापैकी खालून एक 7-8 फूट त्यांनी उचललेला होता त्यावेळेला आणि एस्टिमेटनुसार एकतर त्यांनी ते काम करायला पाहिजे होतं. मूळ त्या दोन साईडच्या फुटिंग तोडण्यासाठी त्यांनी ज्यावेळेला एस्टिमेट तयार केलं त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं होतं की आम्ही संपूर्ण पुलाचंच डिझाईन चेंज करतोय, परंतु त्यांनी ते पुलाचं डिझाईन चेंज केलं नाही, फक्त दोन्ही साईडच्या फुटिंग ज्या आहेत त्या त्यांनी त्याला तोडायला लावल्या आणि त्या बदली करून घेतल्या.
म्हणजे मी तुम्हाला थांबवतोय, यांनी केलं काय, तिकडचं जे काय वरच्यावर फुटिंग चालू होतं त्या 1 नंबरच्या कॉलमचं, तो मग तो कॉलम उकरला परत जेसीबीनी आणि खोल घातला. तसंच सेम इकडे केलं, हा इथंच होता वरच्यावर, हा परत खोल घातला. आता इथून जवळपास ही जवळपास 20-25 फूट खोल आहे, एवढा 25 फूट खोल नव्हता हा. हा नंतर हा फक्त कितीतरी एक हा, आणि मग ह्या याच्यामध्ये आता यांनी हे केलं त्याच्याबद्दल त्या इंजिनियर पटाडे यांचं धन्यवाद.
एक 4-5 फुटावर फक्त होतं पहिला.
पण आता सर म्हणतायत की मधल्याचं काय झालं,
मधला कॉलम जो आहे तो जर पहिल्या एस्टिमेटनुसार जर त्यांनी केला असेल तर पहिल्या एस्टिमेटला त्याला खाली अँकर 25 mmचे अँकर बार टाकायचे होते आणि डबल सोलिंग करायचं होतं 1 मीटरनी. परंतु ते कुठल्याही प्रकारचं डबल सोलिंग किंवा त्याला स्टील बार जे आहेत 25 mmचे ते वापरलेले नाही आहेत. आणि जर त्यांनी जर हे म्हणत असतील की आम्ही नवीन डिझाईननुसार जर करतोय, तर नवीन डिझाईननुसार करायला ते काम तर पहिलं झालेलं आहे, त्याच्यामुळे नवीन डिझाईननुसार काम करण्याचा प्रश्नच येत नाही. त्यांनी मधला कॉलम जो आहे तो तसाच वरती घेतलेला आहे. म्हणजे हे मुळात मधल्या कॉलमचं जे काम आहे हे निकृष्ट दर्जाचं इस्टिमेटच्या नुसार झालेलं नाही. ही गोष्ट आजही इंजिनियर मान्य करतात, परंतु त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. होतंय काय, ही कुठेतरी मिलीजुली असल्यासारखं सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ते ठेकेदार जे आहेत, कारण ठेकेदार खूप नामांकित आहे असं त्यांचं म्हणणं येते की त्यांनी 150 पूल बांधलेत, मग तो अगदी 32% 50% बिलोनी जरी काम केलं तरी तो प्रॉपर करतो. पण प्रॉपर जर करत असेल तर मग त्यांनी ते मातीवर पूल बांधणं कितपत संयुक्तिक आहे?
आता 32% बिलो घेतलं होतं काम, हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे 32% बिलो जो ठेकेदार काम घेईल त्याचा दर्जा कसा असेल हे काही वेगळं सांगायची गरज नाहीये. आणि जर इतकं मोठा काय आहे तर मग त्यांनी त्या अगोदरचे जे पिलर होते ते तोडून खोल का घेतले असा देखील प्रश्न आहेच आहे ना.
डिझाईन बदली झाल्यानंतर त्यांनी ते खाली खोल घेतले आणि सॉफ्ट मुरुम लागल्यानंतर तेव्हा ते रेस्ट करून त्याची काहीतरी रुंदी वाढवली आणि कॉन्क्रीटची साईज वाढवून त्यांनी ते केलं. मग तोच नियम जो आहे तो मधल्या कॉलमलाही लागायला पाहिजे. मधल्या कॉलमची सुद्धा रुंदी जी आहे ती वाढवायला पाहिजे होती, त्याची खोली वाढवली पाहिजे, त्याची रुंदी वाढवली पाहिजे, किंवा मग जसं पूर्वीच्या मूळ इस्टिमेटला आहे त्या इस्टिमेटच्या याच्यानुसार मग त्यांनी त्याच्या खाली डबल सोलिंग आणि अँकर बार टाकायला पाहिजे होते.
खोली पण
पण ते कुठलंही काही करत नाही. हे फक्त थातूर मातूर तक्रार झाली म्हणून त्याच्यावर फक्त हे करण्याचा प्रकार होतोय. आणि भविष्यात ज्या वेळेला या आंबेगाव तालुक्यामध्ये हल्ली ह्या मागील 2 वर्षापासून एक मालिका सुरू आहे, दरवर्षी डिंबे धरणाच्या डाव्या कालव्यावरचे पूल पडतायत. गेल्या वर्षी नांदूर येथे टाकेवाडी इथं पूल पडला होता, ह्या वर्षी माळुंगे पडवळ इथं पडला. त्यात योगायोगाने अशी मनुष्यहानी झाली नाही, जीवितहानी झाली नाही. परंतु ह्या वर्षी जर समजा हा पूल सुद्धा असा जर याच्यात झाला आणि पुढच्या वर्षी जर पडला तर यांना हॅट्रिक करायची की काय, पूलच पडले पाहिजे दरवर्षी, कामं यांनी प्रॉपर दर्जाची करायचीच नाही, अशा पद्धतीचं हे सगळं चाललंय असं यातून वाटतंय.
तर भाऊसाहेब सैद यांनी खूप चांगल्या पद्धतीने समजून सांगितलं. हा जो मधला जो पिलर आहे तो अजूनही त्याच कमजोर पायावर हे करण्यात आलेला आहे.
आणि एस्टिमेटनुसार नाही,
आता हा एस्टिमेटनुसार नाहीये, त्याचं काय जे म्हणजे हार्ड मुरुमपर्यंत खोल जायला पाहिजे होतं, अँकरिंग करायला केली, डबल सोलिंग केलं नाही, असं सगळं झालं. आता यांनी फक्त ह्या दोन याचा कॉलमचा टेकू दिलाय आणि त्याच्यावर समजा आता ही गाडी इकडं मोठी गाडी मध्ये गेली आणि तो खालचा जर पूल कोसळला तर हे स्ट्रक्चर तुटणार आहे. खरं तर ज्या ठिकाणी आता मला मी काय त्यातला काय हे नाहीये, तज्ज्ञ नाहीये, परंतु ते खाली एक पूर्ण राफ्ट करायला पाहिजे होता, कारण की खाली सगळी माती आहे आणि राफ्ट करून सुद्धा मग तो व्यवस्थित झाला असता, पण यांनी असं न करता
कॅनलच भरावर आहे इथं पूर्ण.
हा जो ह्या परिसरात जो डावा कॅनल आहे हा पूर्ण भराव करून केलेला आहे.
तेच ना.
इथं कुठल्याही प्रकारची लेवल जी आहे ती लेवल मेंटेन होत नाही. इथं खाली त्याला हार्ड रॉक नाही आहे. त्याच्यामुळं आमची जी मागणी होती की भरावावर आहे, इथं वारंवार कॅनलही फुटतोय. मागील 2-3 वेळेला इथं ह्याच परिसरात कॅनल फुटलाय. मग त्या अनुषंगाने आम्ही इरिगेशनला त्याचे कार्यकारी फोनवर हे केलं होतं.
ते ठीक आहे, आता झालंय, तुम्ही पत्रावर वगैरे केलंय, ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर काय त्यांचं नाव, त्या बारबाई आलते ना?
बारबाई साहेब, बारबाईंची त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारे संपर्क केलेला नाही किंवा काय केलं नाही. आम्हाला फक्त डेप्युटी इंजिनियरनी सांगितलं की ते डिझाईन आम्ही चेंज करतोय आणि नवीन डिझाईननुसार काम होईल. परंतु डिझाईन दोन्ही बाजू त्यांनी चेंज केलं, ते खाली खोल घातलं आणि त्याची जाडी काहीतरी वाढवली, परंतु मधल्या याला मात्र काही केलेलं नाही.
डिझाईन तर तेच दिसते. अरे तेच म्हणजे फक्त खोल घातलं एवढंच केलं ना, असं डिझाईन काय एवढं चेंज केलं त्यांनी.
हो हो.
तर पहा, त्याच्यामधला जसा आहे तसंच आहे. उद्या जर तो खाली दाबला तर हे सगळे स्ट्रक्चर खाली येईल आणि ह्या पुलाचा धोका होईल. समजा एखादा ट्रॅक्टर, एखादा JCB, आता छोट्या गाड्यांना काय होणार नाही तसं.
तर ऊस वाहतूक होत असते इथं, ऊसाचे ट्रक जातात.
हा जर ऊसाचा जर ट्रक गेला आणि सारखं पाणी तर हे म्हणजे हा याच्यातून कंटिन्यू 8 महिने तर पाणी असतंच.
या कॅनलला 8 ते 10 महिने पाणी असतं या कॅनलला, कारण हे पाणी जे आहे ते खाली तिकडं याला जातं ना, शिरूरमध्ये किंवा बाकी जामखेड साईडला जातं.
मग याच्यात मग गेला तर इथं हा जीवितहानी देखील होऊ शकते. पठाटे सर आणि आपले engineer, executive engineer Barbai sir, तुम्ही जरा लक्ष घाला.
More Barbai sir
आणि आता तर काय आहे, अजूनही तुम्हाला हा मधला कॉलम काढता येऊ शकतो आणि तो हार्ड रॉक.
काम चालू असताना आता काय नाही तुला काम
हा
आले होते तर
रखडा रखडी करायचं काम करतो. काम चालू असताना सांगायला काय झालं तुला?
काम चालू असतानाच त्यांना सांगितलं आपण.
हा काय सांगितलं? कधी दिसला तू?
कधी बातमी झाली, 1.5 महिन्यापूर्वी बातमी झाली, त्याच्यानंतर आपण चार वेळा येऊन त्यांना सांगितलंय, सगळं करून झालेलं आहे.
हा एकदा आला होता बातमीला तेवढंच, एकदाच बातमीला आला होता तेवढंच ना. हा काय ते मागच्या वेळेला केलं, ठीक केलं ते ना. आता आता इथं काय प्रॉब्लेम आहे?
मधल्या कॉलमला सुद्धा, मधला कॉलम
काही केलं त्यांनी ना.
बाबा, नाव काय तुमचं?
आमच्या इकडे रस्ता करायला गेलं का तिकडे ऑब्जेक्शन घेतात. काही त्यांच्या माणसं नाहीत का, जनावर आहेत का तिकडे राहतात का?
कोण घेते ऑब्जेक्शन?
घेणारी घेतात ना ती. काय
कोणी
हे घेतात का?
काय हा
ऑब्जेक्शन घेतलं?
हे घेतात का?
आम्ही घेतलंय का?
हा हा
आम्ही ऑब्जेक्शन घेतलं
ठीक आहे.
माग आता इथून तर इथपर्यंत तू ऑब्जेक्शन नव्हतं घेतलं का टाकायला?
कशाला? मी कशाला ऑब्जेक्शन घेतलं?
इकडचा येत.